ईर्ष्येचा डोंब झाला होता. वाटेगावचे लोक भान हरपले होते. आपल्या हद्दीत शिरून नियमाला मोडून बाप्या खोतानं आगळीक केली होती. त्याचा सूड घ्यायच्या हेतूनं लहानथोरं धावत होते. त्वेषाने बांध फोडला होता. तो कंठावाटे बाहेर पडून आकाश दणाणीत होता. मारण्यामरण्यासाठी सज्ज झालेल्या माणसांचे बाहू स्फुरण पावत होते. गोफणीचे पागुरे तयार झाले होते. सर्व लोक ओरडत होते, शिगाव जाळून बेचिराख करा. शिगावात वातावरण भयभीत झालं होतं. जत्रेत उडालेली दाणादाण आवरत आली होती. दंगलीत चुकलेली पोरंबाळं आपल्या घरी आल्यामुळे आनंद होत होता. पण भीती गेली नव्हती. राणोजीच्या एकाच घावात रामजा लोहार जागच्या जागी ठार झाल्यामुळे लोहाराची आळी रडत होती. गजाचं मडं वाटेगावच्या हद्दीत पडल्याचं ऐकून सुताराची घरं आक्रोश करत होती. परगावचे जत्रेकरू काखेत पागोटी दाबून आपल्या गावाकडे भन्नाट पळत सुटले होते. जो तो म्हणत होता, पळा लेका, गव्हासंग किडा रगडल. कैक गोंधडी माळाला पडली होती. कैक पायतणांची ताटातूट झाली होती. किती काठ्या, किती कुऱ्हाडी बेवारशी झालेल्या दिसत होत्या. त्यात बापू खोतानं राणोजीचं शिर आणून वेशीला टांगलं होतं आणि तो तसाच रक्तानं न्हावून घरी गेला होता. त्याच्या त्या पराक्रमानं बाजीबा खोत खुश होऊन गावकऱ्यांना धीर देत गावात फिरत होता. घाबरू नका, माझ्या बापूनं जोगणी पळवणाऱ्याचं शिर आणलं. आपली जोगणी गेलेली नाही. या, बाहेर या, पुन्हा जत्रा भरवू चला. आता सर्व काही शांत झालं आहे. परंतु कोणीही बाहेर पडत नव्हतं. बाजीबाला मात्र भान नव्हतं. बापू जेव्हा राणोजीचं शिर घेऊन आला तेव्हा बाजीबानं त्याला विचारलं होतं, कोण होता तो? राण्या मांग, वाटेगावचा. कुठं सापडला? माळाला. आपली किती माणसं दगावली? 4 हातं नि 2 माळाला. 6. मग जबरा होता वत. म्या त्याचं मुंडकं मारून वेशीला टांगलं. शाब्बास, असं म्हणून बाजीबा उडी मारून बाहेर पडता झाला. त्याला चेव आला होता. तो ओरडत होता, आपली जोगिनी गेली नाही, बाहेर या. तोच रघु मान्या घोडं टकाटीत आला. बाजीबाजवळ येताच त्यानं खसकन लगाम ओढून घोडं थांबवलं आणि म्हटलं, वाटेगावची माणसं माळावर आली. लढाईची तयारी हाय त्यांची. माळाला माणूस माईना. किती माणूस हाय? दादा नाही. आपली माणसं बाहेर काढा, हत्यारं घ्या. बाजीबा ओरडला, त्यांना गावात शिरू देऊ नका, गावाबाहेर रोखा. एवढ्यात बापू घोड्यावर बसून धावत आला. त्यानं बाजीबाचा घोडाही बरोबर जीन घालून आणला होता. घोडा येताच बाजीबा झेप घेऊन वर बसला आणि उभ्या पेठेनं दौडत निघाला. बाहेर पडा, वाटेगावकरांना गावात शिरू देऊ नका, नाहीतर गाव बेचिराख होईल.
शिगावकरांनी प्रसंग जाणला. म्हातारा बाजीबा पुन्हा मैदानात आलेला पाहून त्यांनाही चेव आला. ते बाहेर पडले. शिगावच्या गल्ल्या माणसांनी भरल्या. कडवी, तडफदार माणसं पुढं निघाली. काहींना नाकी रोखली. जागोजाग दगडांचे ढीग लावले. गोफणी सज्ज झाल्या. बायकांनी घर लढवायची तयारी केली आणि मावळतीच्या डोंगराआड सूर्यानं उडी घेतली. हळूहळू अंधारानं सृष्टी झाकली. खाचखळगे, ओढे, ओघळी सर्व काही सपाट झालं. वाटेगावचे लोक थांबले. माळावर त्यांनी तळ दिला. विष्णुपंतांना सल्ला दिला, सूर्योदयापर्यंत शांत रहा. रात्री परक्या गावात शिरणं चूक होईल. सूर्योदय होताच आपण आपल्या कार्याला लागू. तोपर्यंत शिगावकरांचं मत काय आहे तेही आजमावता येईल. कोणीही चढाईची भाषा करू नका. हे ऐकून लोक शांत झाले. त्यांनी सूर्योदयापर्यंत शांत राहण्याचं ठरवलं. त्याचबरोबर त्यांचा रागही हळूहळू मावळला होता. भडकलेली डोकी जरा शांत झाली. राणोजी आणि त्याच्या गबऱ्या यांची ती दोन प्रेतं पाहून जो त्वेष चढला होता तो लुप्त झाला आणि विचारांना पाय फुटले. पण अन्यायाची चीड नि लढण्याची धमक कायम होती. राणोजीचं शिर नेऊ किंवा आपलं शिर देऊ अशी भाषा कैक बोलत बसले. जर आपण 50 शिर घेऊ तर रामोशीचं अवलाद असं भैरू म्हणत होता. ज्या मांग जमातीबद्दल कोणीही कधीही विचार केला नव्हता त्या निवडुंगात काय वास करतं, कोण जन्मतं, कोण मरतं, हा कोणाचा मुलगा, हा कोणाचा नातू याची कोणी कधी कल्पनाही केली नव्हती. त्या जमातीतील एका माणसानं गावासाठी, गावाच्या जत्रेसाठी स्वतःचा प्राण देताच शतकानुशतकाचं अंतर संपुष्टात आलं. अगदी घरातल्या माणसांसाठी जसं चिकाटीनं झटावं तसं वाटेगाव झटू लागलं. प्रत्येक माणूस हळहळला, चिडला. आणि आता तर नवाच प्रश्न निर्माण झाला होता. सारं गावच शिगावला राणोजीचं शिर आणायला गेलं होतं. तिथं काय होणार? जर लढाई झाली तर कोण मरणार आणि कोण जगणार? या एकाच विचारानं गावात जे उरले होते ते व बायकापोरं विचार करीत होती. सर्वांचे डोळे शिगावकडे लागले होते. शिगावची 6 माणसं कामी आली होती. कैक जखमी झाली होती. परंतु इंग्रजी सत्ता शांत होती, पाहत होती. ती काहीही करू शकत नव्हती. कारण कोणत्याही धार्मिक बाबतीत आम्ही ढवळाढवळ करणार नाही असा राणीचा जाहीरनामा होता. त्या वचनाला ती बांधली गेली होती. जोगिनी ही धार्मिक बाब आहे असं म्हणून सरकार स्वस्थ होतं. शिवाय हे लोक आपापसात लढून मरत होते हाही काही थोडा थोडका फायदा नव्हता. शिगाव आणि वाटेगाव या दोन्ही गावचे लोक ओढ्याच्या काठावर समोरासमोर बसले होते. ते सूर्योदयाची वाट पाहत होते. त्यांची हत्यारं विश्रांती घेत होती. रात्र मी म्हणत होती. पावसाचे ढग आकाशात गडगडत होते. अक्राळ विक्राळ आकृत्या करून लोंबकळत होते. मध्येच चांदण्या लखलखत होत्या. तेवढ्यात त्या प्रकाशात माळावरची हत्यारं जिभल्या चाटत होती. निशब्द शांतता पसरली. निद्रेनं डोळ्यावर झापडी घातल्या. सर्वांच्या शरीरात शिथिलता निर्माण झाली. कुणी बसल्या जागी पाय लांबवले. काही देह आडवे झाले. शांत, अगदी शांत वातावरण निर्माण झालं. इतक्यात एक खणखणीत आरोळी घुमत उठली.
ऐका हो वाटेगावकर मंडळी. तो बाजीबाचा आवाज सर्वांनी ओळखला. विष्णुपंतानं उलट आरोळी दिली. काय म्हणणं आहे? सर्व लोक खडबडून उठले. हत्यारं सज्ज झाली. आमचं म्हणणं असं की तुम्ही गुमान परत जा. ते काय म्हणून? आमच्या हद्दीत शिरून आमचा माणूस तुम्ही मारला आहे, याला पुरावा काय? असं म्हणत बाजीबा पुढं पुढं येऊ लागला. त्याबरोबर एल्गार झाला. खबरदार, पुढे येऊ नका. भैरू खेकसला. नाही येत, परंतु आम्ही तुमच्या हद्दीत शिरलो असं कोण म्हणतं? बाजीबानं प्रश्न केला. हातच्या काकणाला आरसा कशाला? शंकरराव पाटील खेकसला आणि बाजीबा म्हणाला, मग सकाळ चौकशी करू. जर तुमचं म्हणणं खरं ठरलं तर शिर परत करू. ठरलं. सर्वांनी एकच आवाज उठवला. सकाळ उजाडली. दोन्हीकडचे 5 पंच नेमले गेले आणि चौकशीला सुरुवात झाली. बाजीबा, विष्णुपंत, शंकरराव ही मंडळी पुन्हा वाटेगावला गेली. त्यांनी प्रेत पडलेली जागा पाहिली. आसपासची जागा पाहूनच राणोजी आपल्या हद्दीत दूरवर गेला होता. पण बापू खोतानं आगळीक करून पुढं जाऊन त्याचं शिर मारून रिवाज मोडला असं सर्वांचं मत झालं. वाटेगावचा विजय झाला. बाजीरावानं परत शिगावला जाऊन राणोजीचं शिर परत केलं. शिर हाती येताच वाटेगावकरांना आनंद झाला. त्यांनी परत जाऊन राणोजीच्या प्रेताला अग्नी दिला. त्याच्या शेजारीच घोड्यालाही माती दिली. तो वाटेगावचा प्रचंड विजय होता. दुःख आणि आनंद या दोन्ही भावनांनी गाव एका वेगळ्याच भावनेनं धुंद झाला. कधी नव्हतं ते आता गावात घडणार होतं. आजपासून बरोबर 12 महिन्यांनी गावात जत्रा भरणार होती आणि ती चंद्र सूर्य असेपर्यंत भरणार होती. एका राणोजीच्या आत्मसमर्पणानं गावात एक जुना रिवाज, नवा नियम सुरू होणार होता. म्हणून राणोजी लोक राणोजीचं कौतुक करत होते, हळहळत होते. ते राणोजीचे गुण गात आनंदात नाचत होते आणि रडतही होते. मांगवाड्यात मनं भुईसपाट झाली होती. दौलती, राहीबाई, राधा, फकिरा, साधू यांच्या डोळ्यापुढं अंधार झाला होता. आकाश त्यांच्या डोकीवर कोसळलं होतं. त्यांची भावकी आक्रोश करत होती, कारण त्यांचा आघाडीचा मोहरा पडला होता. दौलतीचं जहाज फुटलं होतं. आता तो उरलेल्या आयुष्यात नुसता भरकटत राहणार होता किंवा बुडून मरणार होता. गावकऱ्यांनी मांगवाड्यात येऊन दौलतीसह सर्वांना धीर दिला. चार दमाच्या गोष्टी सांगितल्या. सर्व मिळून आता राणोजीच्या दोन पोरांना जगवूया, जपूया. त्यानं वाटेगावावर अनंत उपकार केले आहेत, त्याची फेड करूया. गाव मांगांना अंतर देणार नाही. तिसऱ्या दिवशी स्वतः विष्णुपंत मांगवाड्यात आले. शिंदेशाही सोडा, धोतराचा पायघोळ, डोकीला जरीचा रुमाल, करारी पण देखणा चेहरा, पाणीदार डोळे, टोकदार नाक, दाट भुवया, पल्लेदार काळ्या मिशा असा तो कुलकर्णी पूर्वी कधीच मांगवाड्यात आला नव्हता. इंग्रज अधिकारी ज्याला खडी ताजीम देत तो राजासारखा माणूस आलेला पाहून सर्व मांग दौलतीच्या दारात जमले. दौलतीनं पळत जाऊन पटकर आणून पसरलं. धनी, का तसदी घेतली? असं दौलती म्हणाला. शिर देण्याइतकी ही तसदी नाही दौलूनाना. हे पंताचे शब्द ऐकून दौलती लहान मुलासारखा डोळे पुसू लागला. त्याला पाहून पंतांचं ऊर भरून आलं. नाना, रडायचं नाही. हा राणोजी जिवंत आहे असं समजून चला. ह्या पटकरावर तो बसत होता. मी त्यावर बसतो. पंत त्या पटकरावर बसत म्हणाले आणि सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्याची दोन पोरं जगलीच पाहिजेत, पंत निर्धारवाणीने म्हणाले. पंतांचे ते आपुलकीचे शब्द ऐकून आणि त्यांच्या डोळ्याचं पाणी पाहून दौलतीला धीर आला. त्याचे आसू मिटले. आनंद अश्रूत ते गडप झाले. शंकरराव पाटीलही येऊन दौलतीला पंताप्रमाणेच सांगून गेले. मग मात्र त्याचं काळीज फुटलं. राधाचं कपाळ फटफटीत झालं. केवळ फकिरा साधूकरताच जगायचं असं म्हणून ती जिवंत राहिली. राहीबाई या वयात एकुलत्या एक मुलाच्या मृत्यूचा आघात कशी सहन करू शकली याचं गावाला कोडं पडलं. तिला एकाच भावनेनं जीवदान दिलं आणि ती म्हणजे सूड. फकिरा मात्र उदास झाला. आपला बाप आपल्या म्हणण्याप्रमाणे वागला. मारू दे मुंडकं, ये वाटी हिसकून हे बापानं ऐकलं असं त्याला वाटत होतं. आता बाप दिसणार नाही, खाऊ आणणार नाही, मांडीवर घेणार नाही आणि तो आपला गबरा खेकळणार नाही. फकिरा गबऱ्याचं दावं घेऊन आसवं ढाळीत होता. साधू मात्र राधाला सारखा रडवीत होता. तो बापाला विसरला नव्हता. राणोजीचं शिर देऊन बाजीबा घरी गेला तेव्हा बापू खोत लालेलाल झाला. त्याच्या हातापायाची आग झाली. तो बापावर ओरडला, तुम्हाला अवदसा आठवली नि तुम्ही शिर परत करून माझा अपमान केला, गावाचा अपमान केला. तू गैर वागलास. बाजीबा खेकसला. मूर्खासारखा त्यांच्या हद्दीत शिरलास आणि त्या राणोजीचं शिर घेऊन आलास. लाज वाटत नाही पुन्हा बोलाय. कोण म्हणतो मी गैर वागलो? मी म्हणतो ती जागा सांगते, तिथं मेलेला गजा सांगतो. बिनडोक लेका, येताना संगच्या माणसाचं मडंदेखील तुला घेऊन येता आलं नाही. तू जगावंस का? मोठा बहाद्दूर होतास तर त्याला आपल्या हद्दीतून पार का होऊ दिलास? बोल. खोटं आहे. मी त्याला माझ्या हद्दीत गाठलं. बोलू नको. तू एकटा असतास तर तुझं मुंडकं त्यानं कापून पुढं नेलं असतं. पण पण मी त्याचंच कापलं. ते तुम्ही परत केलं. तेच बरोबर केलं. मी ती जोगणी आणली होती त्यावेळी जर त्या लोकांनी या गावात शिरून माझं शिर मारलं असतं तर? पण तसं झालं नाही. कारण एक रिवाज आहे नि होता. तो त्यांनी पाळला, पण तू पाळला नाहीस. म्हणून मी ते परत केलं आणि ते चांगलं झालं.
काही चांगलं केलं नाही. बाप्या! बाजीबानं बापूच्या खाडकन तोंडात भडकावली. त्याचे हातपाय थरथर कापू लागले. तो बेभान होऊन म्हणाला, एवढी ईर्ष्या असेल आणि तू जर माझ्या वंशाचा असशील तर ती जोगिनी माझ्या हयातीत परत आणशील. जा. शिगावकरांची मनं अपमानानं पोळून निघाली होती. आता पुढं त्यांच्या गावात फक्त जोगाच निघणार होता. रडका जोगा मिरवत जाणार, जोगिनी वाटेगावात निघणार ही कल्पनाच त्यांना सहन होत नव्हती. आपल्या गावाचं वैभवच गेलं असं त्यांना वाटत होतं. आता आपली जत्रा मोडली. आणि तसंच झालं. गावोगाव वार्ता पसरली, शिगावची जोगिनी वाटेगावला गेली आणि वाटेगावला जोगण्या भरणार. आता शिगावला काय आहे? तिथं एक रडका जोगा फिरणार. त्याला काय पाहायचं? खरा मर्द माणूस तो राणोजी. त्यानं एकट्यानं शिगावला लोळवला नि जोगिनी पळवून नेली. ज्यांनी प्रत्यक्ष राणोजीची ती तडफ पाहिली होती ते सर्व आपापल्या गावी राणोजीच्या पोवाडे गाऊ लागले. त्या खोऱ्यात वाटेगावच्या मांगाचा मोठा बोलबाला झाला. हे जोगिनी प्रकरण भलतंच गाजलं.